नमस्कार, मी राहुल, तुम्हा सर्वांचं Marathi Farmer या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, हा व्हिडिओ सर्व शेतकरी वर्गांसाठी खास राहणार आहे. जे शेतकरी सोयाबीन पेरतात त्यांच्यासाठी तर हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला ही माहिती सर्व भेटून जाईल. त्या अगोदर आमची एक छोटी विनंती आहे की तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या उजव्या साईडला सबस्क्राईब नावे काळ्या अक्षरामध्ये त्यावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्या मोबाईलपर्यंत येत राहतील. मित्रांनो, आता सध्या पीक पेरणीला वेग आलेला आहे. सर्व शेतकरी आपल्या शेताची मशागत करण्यात व्यस्त आहेत. त्यासाठी जे पण शेतकरी आपल्या शेतामध्ये सोयाबीन पेरतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, कारण सरकारने सोयाबीन पिका सोयाबीन बियाणावरती शंभर टक्के अनुदान देणार देणार आहे. त्यासाठी सर्व शेतकरी वर्गांनी ज्यांना पण ह्या अनुदानाचा फायदा घ्यायचा आहे त्यांनी आपले सर्व डॉक्युमेंट घेऊन त्यामध्ये सातबारा आला, आधार कार्ड आलं, आधार कार्ड आणि बँक हे लिंक असलं पाहिजे, बँक पासबुक, ह्या सर्व गोष्टी घेऊन आपण आपल्या जवळच्या महासेवा केंद्रावरती जाऊन महा डीबीटी पोर्टल या ॲपवर साईटवरती आपण आपला अर्ज, ज्या पण शेतकऱ्यांना या अनुदानाचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी आपल्या महा डीबीटी पोर्टलवरती जाऊन हा अर्ज सादर करा, तरच तुम्हाला या अनुदानाचा लाभ मिळणार आहे. ही माहिती सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे, त्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आमच्या, जेणेकरून तुम्ही अशाच महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.